आपल्यावर अवलंबून असणं आईवडिलांना आवडतं. त्यांच्या छोट्या छोट्या निर्णयांमध्ये त्यांना मदत करणं, त्यांच्यासाठी अगदी खस्ता खाणं हे सुद्धा त्यांना आवडतं, पण एका ठराविक वयापर्यंत. एका अमुक वयानंतरही मुलं आपल्यावर अवलंबून असतील तर ते पालकांना आवडत नाही आणि आवडूच नये. त्यानंतर ते पालक आपल्या पालकांची काळजी घ्यायला सज्ज होतात. त्यानंतर मागची पिढी आपल्यावर अवलंबून आहे आणि त्यांच्यासाठी आपल्याला काहीतरी करायचं आहे असं चक्र सुरू होतं. आपली पिढी जी मधली असते ती कायम पुढच्या आणि मागच्या पिढीला सांभाळत सांभाळत आपलं आयुष्य जगते आणि प्रत्येकालाच ते करावं लागतं. त्यामुळे ही पिढी कधीही एकटी पडत नाही. त्यांना कधी फार एकाकीपणाची जाणीव होत नाही. त्यांना डिप्रेशन, अँझायटी असले आजार होत नाहीत, कारण त्यांनी माणसं जपलेली असतात, माणसं जोडलेली असतात. आपल्या आईवडिलांची काळजी घेताना मुलांनी आपल्या आईवडिलांना पाहिलेलं असतं. त्यामुळे ते चक्र पॉझिटिव्हली तसंच चालू राहतं. या पिढीला कायम सुख मिळतं, कारण त्यांनी एकोपा पेरलेला असतो.